आज काही बी हो, आज मी जावायाकून पैसे घेणार आहे म्हणजे घेणारच आहे. मला खर्चायला पैसे नाही तर सक्रातीचा सण आलाय, मला बांगड्या ती भरायला जायचंय आणि ह्यानी लईच नाटकं लावली. ते वीस दिवसात दुप्पट करतो म्हणले आणि ते माझे पैसे घेऊन गेले. आ, बारा महिने होत आले पैसे नेलेले, द्यायचा पत्ता नाही. महागल बी त्या बँकेचं नाटक सांगितलं, मग त्या बँकेत बी होते का नव्हते? बँक पळून गेली की निमित्तच झालं माझे त्यात पैसे होते म्हणून.
काय पैशाचा काय मिळत लागा ना. अबो, रस्त्यातच बसल्यात बाबा मग आम्ही काय सांगू काय किंवा कदरलोय मी ह्या पैशाला. हां, आयडिया. मामी, आ ते तुम्हाला एक ऑफर आहे, एका साडीवर दहा साड्या फ्री.
अहो जावाई, ती आपर म्हणूनच तुम्ही जास्त डबल पैसे वाढवितो म्हणून नेले होते. ती आपर जाऊन द्या चुलीत, ती माझ्या पैशाची पहिली सुई लावा तुम्ही.
तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड द्या, आज संध्याकाळपर्यंत तुमच्या अकाउंटवर पैसे टाकतो. बरं, मला डोक्याला ताणच नाही हो तुमचा.
बरं झालं बाई, जावाई राजी झाली पैशाला. ते आधार कार्ड ते पटकीने आणून देते, पैसे यायच्या मार्गावर वाटायला लागले मला. आता ते आधार कार्ड बी कुठं फुलं कुठं नाही काय की बाबा, काय म्हणते ते काय नाही, पुन्हा घेत तेत का नाही देतो म्हणले ते तेव्हा पटकीने साठवून द्यावा लागलं. माझं एक आधार कार्ड बी कुठं गेलं काही नाही बाई, इथं बी नाही. याच्यात असं वाटतं सापडलं म्हणजे बरं होईन. सणासुदीचे मला पैसे होते ना खर्चायला. दोन्ही बी सापडलं बाई. हो जावाई, हे आधार कार्ड आहे पण हे हे पॅन कार्डच आहे का ह्याचं काही कळत नाही मला. लय दिवस झालं काढलेलं.
चालते, मी करून टाकतो तुमचं पेमेंट आज. ते बेनिफिशरी I D तयार करावं लागेल ना, त्यासाठी काय करा, एक पाचशे रुपये द्या, म्हणजे मी तुमचं ते आज करतो आणि तुमच्या अकाउंटमध्ये संध्याकाळपर्यंत पैसे येतील. तुमचा आणि माझा व्यवहार क्लिअर होतोय. पाचशे रुपये द्या.
हो, पाहुणा लय हलकट आहे. आधीच एक लाख पं अं, पंधरा हजार माझे तसेच आहेत आणि अजून पाचशे द्या, जाऊन द्या आता. एवढे पाचशे देऊन बघते आणि आले तर आले.
काय करू? दगड फेकायचं आहे वरी.
पहिले द्यायचे सोडून वरवर पैसेच मागायचे. आत्ताच अंडे इकले होते आणि एवढे माझ्याकडे पैसे आलते, ते लगेच बघितले की ते लगेच पाचशे धरा. हा, आता तरी माझं तेवढं पटकिनी काम करा.
बघा वाट.
काय म्हणला जावाई तुम्ही, काय म्हणला? वाट बघा. आता किती दिवस झालं वाट बघा ते, आता तरी आ- उ- आणा किती माझे पैसे.
अहो वाट बघा म्हणजे मी काय पैसे आणणार नाही, ते डायरेक्ट तुमच्या अकाउंटमध्ये पडणार आहे, त्याची वाट बघा आणि आले की काढून घ्या.
जावई आता घेऊन गेले तर ते आधार कार्ड आणि माझं ते काय पॅन कार्ड आणि पाचशे रुपये बी नेले ते. आता कवा मेसेज येतोय बाई ह्याच्यात? लय वाढू झालं. माझी भांडी घासायची राहिले, धुणं धुवायचं राहिले, पण हे मॅसेज कवा येतोय ते मी बघत बसली. कवा मॅसेज पडतोय आणि कवा नाही. मॅसेज पडला पटकिनी माझी गावात जाते. मला साडी घ्यायची, जिंपर शिवायचे, बांगड्या भरायच्यात, मला सक्रातीची शॉपिंग करायची. कवा मॅसेज येतोय काय की बाय. अं, लोकांनी साड्या भिड्या घेऊन ठेवल्या. पैसे पडलेला मॅसेज कवा येतोय काय की बाय. अगो बाय बाय, आला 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 आला. आता हे मॅसेज आलाय, पण हे आता मला कळा ना की किती पैसे आले आणि काय आले ती. आता इथं कुणी आहे का? इथं कोणाचा शेजार बी नाही, इथं माणूस बी नाही. अगं बाय, फोन बी आला. हॅलो.
Hello ma'am.
हा, कोण?
मी मीना महाकले बोलताय का तुम्ही?
हो हो हो, मीना महाकले बोलते.
अच्छा, तुम्ही आत्ता तुमचं ना पॅन कार्ड आणि आधार कार्ड आलेले आमच्या इथे.
हा, ते माझे पैसे येणार आहेत ना पैसे टाकण्यासाठी.
कसे?
टाकले का माझे पैसे?
अहो मॅडम, तुमचं ना लोन ॲप्रूव्ह झालं आहे, तर त्याचं ना तुमचं आत्ता ओ टी पी आलेला आहे एक, तर तो ओ टी पी चेक करा आणि मला सांगा.
लोन कशाचं आता?
तुम्ही लोन काढताय ना?
लोन नाही बाई मॅडम. अगं बाई, ते माझे जावयाकडे पैसे आहेत एक लाख पंधरा हजार आणि त्याच्यासाठी त्यांनी माझं पॅन कार्ड आणि आधार कार्ड आणि ते नेलंय आणि मला म्हणले फोन पे पैसे टाकीतो.
पॅन कार्डने आणि आधार कार्डने मॅडम कसे येतील पैसे? बँक अकाउंट नंबरवर पैसे येतात. तुमचं इथं रजिस्ट्रेशन झालेलं आहे लोनचं आणि तुमचं लोन पाच लाखाचं ॲप्रूव्ड झालेलं आहे.
अगो बाई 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 बाई, अगो अहो मॅडम, तसलं काही करू नका आणि मला लोन बिन काही काढायचं नाही आणि ते माझे पैसे टाका. मला सक्रातीच्या बाजाराला पैसे नाहीत, शॉपिंग करायची, मला बांगड्या ती भरायच्यात आहे. आणि
मॅडम, तुम्ही ओ टी पी सांगू शकताय का?
अहो मॅडम, मला तसलं काही येत नाही की.
अच्छा, म्हणजे तुम्ही लोनसाठी नाही का अप्रूव्ह केलं?
लोनसाठी नाही, ते जावाई म्हणले तुमचे पैसे देतो आणि पॅन कार्ड द्या ना आधार कार्ड द्या आणि माझ्याकडून घेऊन गेले. मॅडम, पाचशे रुपये बी नेले बघा त्यांनी.
तुमच्या तुमच्या शेतीवरती आणि तुमच्या घरावरती लोन काढलेलं आहे हे, तर मग कॅन्सल करायचं आहे का?
अयो मॅडम, कॅन्सल करायचे, तसलं काही लोन बिन काढायचं नाही मला.
अच्छा, मग असे डॉक्युमेंट कोणाकडेही देत जाऊ नका ना तुम्ही.
अहो मॅडम, ते जावई आहेत की आमचे.
हो, पण आता ते लोन तुमचं ॲप्रूव्ड झालेलं आहे ऑलरेडी. फक्त ओ टी पी दिला तुम्ही की तुमचं तुम्हाला पाच लाख म्हणजे लोन त्या सरकडं ज्यांनी दिलं होतं त्यांना येऊन जाते.
अगो बाई बाई मॅडम, तसलं काही काढायचं नाही लोन बिन मला. माझे तेवढे ते एक लाख पंधरा हजार रुपये खात्यावर टाकायचं असले तर टाका बरं पटकिनी, मला गावात जायचंय बाजाराला.
अहो मॅडम, त्यांचं बँकेमध्ये खातंच नाही आहे आणि कुठून अकाउंट नंबरवर तुमचे पैसे येतील?
आणि ते म्हणले बँकेतले पैसे काढितो आणि आधार कार्ड आणि पॅन कार्ड घेऊन गेले आणि पुन्हा पाचशे बी नेले मॅडम.
हे लोन,
आत्ताच अंडे इकले होते म्या.
हो, ते लोन काढण्यासाठी आले होते. ते पाच लाखाचं लोन हे अप्रूव्ह झालेलं आहे. फक्त तुम्ही ओ टी पी दिला ना एकदा, तर ते म्हणजे तुमचं येऊन जाईल लोन.
अयो, लोन नाही घ्यायचं मॅडम आम्हाला.
बरं बरं ठीक आहे.
आता ह्या जावायानी काय करकसा केलाय, पहिलेच पैसे द्यायचे सोडून.
चालेल, मी बोलते.
येऊन द्या आता, बघते त्यांचं. आणि ते लोन बिन बंद करा, ते काय आहे ती.
हां हां हां. बरं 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 ठीक आहे, चालते.
जावायला फोन लावते. जावायचाच फोन आला, मी त्यांनाच लावायला लागले होते. हॅलो, अहो जावाय असलं तरी कमून करायला लागला तुम्ही? ते माझे पैसे द्यायचे सोडून आणि आता एका मॅडमचा फोन आला होता, त्या मॅडम म्हणत होत्या की लोन काढायला लागले तर तुमचे जावाई.
तसं काय नाही मामी, दोन मिनिटात तुमच्या अकाउंटला पैसे देईन, दोन मिनिटात. फक्त ओ टी पी द्या. का तर ओ टी पी कशामुळे माहिती का? तुम्हीच तुमचंच अकाउंट आहे आणि तुम्हीच बोलताय म्हणून ती ओ टी पी असतोय, बाकी काही नाही. आणि लोन पिन मी कायला काढू उगाच तुमच्या नावावर? हां, ओ टी पी दिला का दोन मिनिटात तुमच्या अकाउंटला पैसे देईन. बघा, चेक करा तुम्ही दोन मिनिटांनी लगेच.
अहो जावाई, कशाचा ओटीपी कशाचं काय आलंय? जसे माझे कॅश पैसे नेलते तसे आणून द्या. बारा नाटक सांगायला लागला तर अजून पाचशे रुपये घेऊन चाललात. माझे जसे नेले होते तसे घेऊन या मला. नका ते बँकेचं कसं आधार कार्ड ते पॅन कार्ड त्याचे नाटक सांगू. हाताने पैसे द्या आणि काहीतरी कुठं ना कितीच नाटकं लावलेत बाय त्या जावायानी. ते कुठं लोन काढायचं आणि कुठं काय, आणि हाताने माझे पैसे नेले तय आणि ते आता पंधरा बहाणे सांगायला लागले तय आणि मा- माझ्या नावावर लोन काढायला लागले तय आणि माझे वरचे पैसे देते आणि बाकीचे पैसे घालते त्यांच्या खिशात. असलं असतं का काय? कुठं माणसाने विश्वास केला म्हणून? असलं नसतं एवढा हलकटपणा. जी- अं, घरच्याच माणसाला बुडवायचं. ते माझे पैसे सुई लावा पहिली काय आहे ती.
नाही, मामीला बी कसा मेळ लागला काय किंवा कशाला त्या मॅडमने एक फोन केला काय माहिती. तर काहीतरी दुसरंच काहीतरी जजमेंट लावावं लागेल मला, बघू.